विश्वरत्न डॉक्टर समितीचे प्रमुख सुनील कांबळे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विशेष अन्नदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं मुंबईच्या चैत्यभूमीला अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या भीमसैनिकांसाठी नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर गेल्या चाळीस वर्षांपासून अन्नदानाची परंपरा सुरू असून यावर्षीही हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला यावेळी मुंबईकडे प्रस्थान करणाऱ्या भीमसैनिकांसाठी अन्नदानाची सोय करण्यात आली या उपक्रमामध्ये समितीचे प्रमुख सुनील कांबळे कार्यक्रमाचे आयोजक अतुल भावसार माजी न्यायाधीश प्रकाश ताजनपुरे माजी न्यायाधीश अशोक दादा आव्हाड प्राध्यापक रवींद्र पाटील ॲडव्होकेट विजय पवार बाळासाहेब गांगुर्डे इंजिनियर संजय पगारे भिका गांगुर्डे प्रकाश पगारे मोहिनी गांगुर्डे किशोर गांगुर्डे अक्षय बर्वे योगेश कांबळे जयश्री बसते संध्या शिरसाट वैशाली निकम अनिता जगताप पुष्पा ढवळे रोहिणी क्षीरसागर राजेश्वरी पालवे हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक उत्सव समिती नाशिक रोड संयोजन समिती प्रमुख कांबळे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर किशोरजी गांगुर्डे आज अतिशय दुःखाचा दिवस आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दादर चैत्यभूमीचे लाखो भीमसैनिक संपूर्ण महाराष्ट्रातून उत्तर महाराष्ट्रातून सर्वकडनं येतात आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जातं त्यानिमित्तानं या ठिकाणी नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरती सुनील भाऊ कांबळे यांच्या माध्यमातून भव्य अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे तरी सर्व भीमसैनिकांनी अन्नदानाचा ता महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाताना शांततेत जावा सर्व सहकार्य एवढं बोलतो जय भीम जय बुद्ध बाबासाहेब आंबेडकर सार्वजयंती उत्सव समितीच्या वतीने सालाबाजा परमाने अन्नदानाचा कार्य करत आमचे सर्व समितीचे प्रमुख आमचे आमच्या कार्यक्रमाचे आयोजक अण्णा आणि आमचे मित्र प्रकाश पगारे सहकारी आमचे मित्र किशोर गांगुळे बाळासाहेब गांगुळे प विजय पवार पाटील साहेब आणि सर्वच आमचे समितीचे प्रमुख पदाधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला अभिवादन करायला चैत्यभूमीला जात असताना सर्व भीमसैनिकांनी स, स, भीमसैनिकांनी अभिवादन करताना शांततामध्ये जावा अभिवादन करावा कोणाला गालबोट लावा नाही वापस शांततामध्ये यावा एवढं बोलतो जैभीम हा आम्ही चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्षापासून च चाळीस पंचेचाळीस वर्षापासून करत आहे अन्नदानाचा कार्यक्रम आमच्या सर्व समितीचे प्रमुख पदाधिकारी सर्व भीमसैनिकाला अन्नदानाचा कार्यक्रम लाभ घेत्या सर्व भीमसैनिक एवढे बोलतो जय भीम महा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी संघर्ष नायक सुनील भाऊ कांबळे तसेच अतुलजी भावसार यांच्या माध्यमातून सर्व भीमसैनिकांसाठी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम स दरवर्षाप्रमाणे राबवत असतो आणि याही वर्षी आम्ही स सुनीलभाऊ कांबळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम राबवत आहेत सर्व भीमसैनिकांना आमच्या वतीनं अशी विनंती आहे की आपण बाबासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी मुंबईला जात आहात आणि मुंबईला जात असताना रेल्वे प्रशासनाची आपण क काळजी घ्यायची आहे की रेल्वेला कुठल्याही प्रकारच्या आपल्यापासून तकलीफ झाली नाही पाहिजे आणि रेल्वेच्या प्रवाशांनाही तकलीफ कुठल्या प्रकारची झाली नाही पाहिजे आणि आपलं आज हा दुःखाचा दिवस आहे आपण सर्वांनी शांततेत मुंबईला जायचं आहे आणि बाबासाहेबांचे तिथे आद आदरांजली वाहिल्यानंतर आपण शांततेत पुन्हा नाशिकला यायचं आहे त्याचप्रमाणे संबंध महाराष्ट्रात यायचा आहे असे आम्ही सुनीलभाऊ कांबळे यांच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो आणि सर्वांनी शांततेचं सहकार्य करावं असं मी या सर्वांच्या वतीने विनंती वेदन्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाब नाशिक रोड